तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो मित्रांनो कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर या ठिकाणी. तर येथे मित्रांनो आपल्या दोन दिवसाचं सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण आहे, त्या कार्यशाळेला आपण इथं आलो आहे. तर ही आहे नर्सरी. नर्सरीमध्ये काय काय प्रयोग केले जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण रोपवाटिकेच्या दिशेने जाऊ मित्रांनो. सुंदर असं परिसर आहे मित्रांनो कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर इथे. नक्की भेट द्या. सेंद्रिय शेतीचं प्रात्यक्षिक इथे केले जाते. गांडूळ खत असेल, जीवामृत असेल, दशपर्णी अर्क असेल, अनेक विविध प्रकारचे सेंद्रिय खते बनवले जातात.
तो अभी हम आए हैं ये रोप वाटिका में.
तर ही रोपवाटिका आहे मित्रांनो. हे आमचे सहकारी इथं बघू शकता, डाळिंब, भगवा डाळिंबाची रो रोपं हे समोर आहेत मित्रांनो.
भगवा डाळिंब. एवढ्या सगळ्यांचा फोटो काढून की एक
इथे दशपर्णी अर्क कसे बनवायचे, जीवामृत कसं बनवायचे याची बोर्ड दिलेले आहेत. सुंदर अशी माहिती आहे. ती माहिती फॉलो जर केली तर आपण नक्कीच सेंद्रिय शेतीमध्ये यशस्वी व्हा. इथे हे कर्मचारी आहेत, ते जीवामृत
जीवामृत.
तयार ठेवलेलं आहे. ते दररोज त्याला अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज फिरवावं लागतं, ते त्यांची कामं करतात. हे वर्मी असत मित्रांनो. सुंदर सुंदर अशी माहिती आहे मित्रांनो इथं. इथं गांडूळ खताचं बेड ती आणि गांडूळ खत कसं तयार होतं हे पुढं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा गांडूळ खत कसं तयार करतात याबद्दल माहिती आहे. इथं बेड पुढच्या व्हिडिओ पुढं तुम्हाला माहिती मिळेलच.
नाही नसेल आता, कारण त्यात खत सगळं तयार झालेलं आहे.
हे बघा सुंदर असं गांडूळ खत तयार झालं मित्रांनो. हे आताच टाकलंय, पुढे तुम्हाला सगळी माहिती. चला तर मित्रांनो, इथं जे आपले मार्गदर्शक आहेत त्यांचं लेक्चर चालू आहे, कसं गांडूळ खत देतात, खत कसे निर्मित होते त्याबद्दल माहिती घेऊ आपण. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा. हे बघा किती गर्दी आहे. खूप असे बचत गट आहेत, ते बचत गट आलेत. नैसर्गिक शेतीचा प्रकल्प आहे हा, त्याची माहिती आहे. तर इथं हे वर्मी हाऊस ठेवलेत. आपल्या रोगावर येणाऱ्या अळी किडे यांच्यापासून नियंत्रणासाठी हे ठेवलेले आहेत मित्रांनो.
याच्यामध्ये असे टप आपण घरी बनवू शकता, माठाचे
चला तर मित्रांनो याची माहिती घेऊ आपण. हे ड्रममध्ये तुम्हाला मागाशी दाखवलं दशपर्णी अर्क
बनवायचे. पाणी येतं ते पूर्ण फिल्टर होऊन आलं पाहिजे, गाळून आलं पाहिजे.
कसे तयार होतात.
आणि ह्या फडक्यातून आल्यामुळे सुद्धा त्यात जी काही घाण आहे ती पण पूर्ण आपल्याला स्वच्छ मिळते.
हे आपले मार्गदर्शक शास्त्रज्ञ आहेत मित्रांनो,
हे करताना तळाला हे असे जाड विटाचे तुकडे, ही अशी जाड जी वाळू आहे बांधकामाची चाळलेली वरची राहायची ती, आणि शेणखत लागतं आणि गांडूळ लागतं.
सुंदर अशी माहिती देतात आणि सुंदर असं दोन दिवसाची कार्यशाळा झाली तीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही काही पुढच्या व्हिडिओमध्ये दशपर्णी अर्क दाखवणार आहे.
हे टाकल्यानंतर खाली साधारणतः एक टाकून द्यायचे.
हे वर्मी हाऊस आहे मित्रांनो.
हे साधारणतः अर्धा फुटाचा आपला थर झाला पाहिजे. हे करताना पहिले विटा टाकून द्यायच्या. विटा टाकल्या का त्याच्यामध्ये मग थोडीशी गॅप असतो, आपण जागा राहते मध्ये मध्ये, मग ती भरून काढण्यासाठी वाळू टाकायची, म्हणजे मग पूर्ण चाळणी तयार होते. टाकून सारखं सारखं करून घ्यायचं, म्हणजे विटाचे मध्ये जे काही गॅप राहिलं तो पूर्ण भरला गेला पाहिजे. आणि ते झालं की त्याच्यावर मग पुन्हा असं एक कापड टाकायचं, म्हणजे ती पण पूर्ण चाळणी झाली पाहिजे. याच्यातून पुन्हा काही शेणखतामध्ये वगैरे जो काही कचरा आहे तो खाली जायला नको. म्हणजे हे पूर्ण तीन टप्प्यामध्ये आपली चाळणी झाली. पहिलं आपण शेडनेटचा तुकडा टाकलाय किंवा तुम्ही नायलॉनची पिशवी जुनी असेल तर ती पण टाकू शकता, फक्त चाळणी झाली पाहिजे. आणि खाली विटा आणि ते टाकायचं, खाद्य भरून द्यायचे त्याच्यामध्ये शेणखत. याच्यामध्ये मात्र चांगलं खत वापरायचं, कुजलेलं पाहिजे, कारण इथं आपल्याला त्याचा अर्क पाहिजे, गांडूळाचा अर्क पाहिजे आणि शेणखताचा पण अर्क पाहिजे. म्हणून इथं चांगलं कुजलेलं शेणखत घ्यायचं, जास्त काडी कचरा त्याच्यामध्ये मिक्स नको आहे. आणि मग याच्यामध्ये एका टपला एक किलो गांडूळ टाकायचे. गांडूळ इथं आहे, टाकून नको सर, दाखव. पाणी आहे की तिथे? वर करून दाखव. हे पहा, हे असे वर कर ना, अरे गांडूळ वर कर ना, दिसले का? हे असे गांडूळ असतं, त्याच्यात सुद्धा वेगवेगळ्या जाती आहेत. त्याच्यामध्ये इशिना पेटेडा म्हणून जात आहे, ती छोटी असते, इड्रिलसची थोडीशी मोठी निळ्या कलरची असते. तर ही इशिना पेटेडा जात आहे, छोटी जाते. अशी एक किलो गांडूळ ह्या टपमध्ये टाकायचे, ओलं करून घ्यायचं. याला मात्र दररोज मोजून पाणी टाकायचं, एक लिटर पाणी मोजून याला. इकडं आपण अंदाजे पाणी मारतो, एक लिटर पाणी मोजून टाकलं का असं जसं थेंब थेंब पाणी पडतंय ते पूर्ण त्याच्यातून अर्क आपल्याला खाली येतो. ते सुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा वर टाकायचं. म्हणजे पहिल्या दिवशी पाचशे सहाशे मिली मिळालं ते वर टाकलं, दुसऱ्या दिवशी पुन्हा ते फिल्टर होऊन येतं, चारशे पाचशे मिली आपल्याला दिवसाआड मिळतं. दररोज गोळा करण्याऐवजी दिवसाआड वर्मीवॉश गोळा करायचं. हा टप साधारणतः एक महिना चालतो. याच्यातलं जे खाद्य येते हे खाद्य खाऊन झालं ते असं जसं आहे ते पूर्ण काढून घ्यायचं, खत बाजूला करायचं, गांडूळ बाजूला करायचे, पुन्हा आहे तसं हा टप भरून द्यायचं आणि खाद्य आपलं त्याला देऊन ते चालू होतं. हे हे जे वर्मीवॉश आहे हे तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता. वीस ते पंचवीस मिली एका लिटरला, म्हणजे एक एकराला चार ते पाच लिटर आहे. ड्रीप असेल तर वीस ते पंचवीस लिटर एकरी आपण देऊ शकतो. आणि हे आज बाजारामध्ये मी त्या दिवशी सांगितलं शंभर ते रुपये लिटरनी सध्या बाजारामध्ये. खर्च किती याचा तुम्ही पाहिला असेल, किती रुपये खर्च येईल, पाच ते दहा रुपये सुद्धा नाही. तर काय याच्यामध्ये फक्त गांडूळ, आपल्याकडे गांडूळाचं युनिट असेल, हे टप आपण आणू शकतो, घरातला वापरू शकतो, घरातला माठ वापरू शकतो. आणि हे हे आपण घरी बनवलं तर अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला पोषण नैसर्गिक शेतीमध्ये करता येईल. आणि म्हणून आपण नैसर्गिक शेतीमध्ये म्हणतो की बाहेरून विकत आणायचं नाही, आपल्याला ज्या गोष्टी करता येतात त्या घरीच करायच्या. आणि म्हणून हे हा एक आपल्याला महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. हे बीजा सांगितलं होतं की बीज प्रक्रियासाठी जसं रासायनिकमध्ये वेगवेगळे औषधं बीज प्रक्रियेसाठी येतात, तसं हे असं बीजामृत आपण बनवू शकतो. याच्यामध्ये काय केलं आहे, गोमूत्र खाली आहे आणि पाणी घेतलेलं आहे. पाच लिटर गोमूत्र आणि पाणी असं पंधरा लिटरचं ते द्रावण आहे. याच्यामध्ये पाच किलो शेण आहे. हे असं काठीला बांधून पातळ फडक्यामध्ये बुडत ठेवायचे त्याच्यामध्ये, म्हणजे त्या गांडुळाचं आपल्या शेणखताचा अर्क त्याच्यामध्ये आलं पाहिजे. आणि दुसरं ही अशी चांगली माती एखाद्या झाडाखालची जिथं मशागत केलेली नाही, औषधं टाकलेली नाही, खतं टाकलेली नाही. आपण म्हणतो ना वडाची झाडाखालची माती चांगली असते, पिंपळाच्या झाडाखालची चांगली असते. तर जिथं शक्यतो काही पीक आपण घेतलेलं नाही, रसायनाचा वापर झाला नाही, अशा ठिकाणचे अंदाजे दोन ओंजूळ किंवा एक ओंजूळ माती आणायची. याचा उद्देश की याच्यामध्ये खूप सारे जीवाणू आहेत वेगवेगळे, निसर्गाचा जे जीवाणू आहेत ते उपयुक्त जीवाणू होते पिकासाठी, ते याच्यामध्ये असतात. ह्या मातीमध्ये आणि हा चुना आहे, हा पन्नास ग्रॅम चुना घ्यायचा, साधा आपला कळीचा चुना किंवा आपण झाडांना रंग द्यायला वगैरे पण वापरतो तो पण चालतो. हा दोन्ही सेपरेट भिजू घालायचा, मग तो वेगळा एक लिटरमध्ये भिजू घालायचा गरम पाण्यामध्ये आणि हे वेगळं करायचं. दुसऱ्या दिवशी हे काढून हे पूर्ण पाणी पिळून घ्यायचं.
असा हा आपला दोन दिवसाचा कार्यशाळेचा शेवटचा दिवस होता मित्रांनो. तर अजूनही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दशपर्णी अर्क कसं बनवायचं हे दाखवणार आहे, बऱ्याचशा गोष्टी दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत जा मित्रांनो.